Bharat पाकिस्तानच्या महामुकाबल्यावर पावसाचं सावट होतं खरं, पण विराट कोहलीच्या तुफानी खेळीच्या जोरावर भारतानं 119चा पल्ला गाठला आहे आणि पाकिस्तानला 320 रन्सचं TARGET आता भारतानं दिलं आहे. भारतानं 319चा पल्ला गाठलाय आणि PAKISTAN समोर 320 रन्सचं TARGET आता भारतानं ठेवलेलं आहे. शेवटच्या ओव्हर्समध्ये हार्दिक पांड्यानं 3 सिक्स मारत भारताने 300चा पल्ला गाठला. रोहित शर्माची 91 रन्सची खेळी भारताला 300 रन्सचा पल्ला गाठण्यात महत्त्वाची ठरली आहे. रोहितचं शतक 9 धावांनी, रोहितचं शतक हे 9 धावांनी आता हुकलेलं आहे. भारतानं 319 धावांचा पल्ला गाठलेला आहे आणि PAKISTAN समोर 320 रन्सचं TARGET ठेवलेलं आहे. शेवटच्या ओव्हरमध्ये हार्दिक पांड्यानं 3 सिक्स मारत भारताने 300 रन्सचा पल्ला गाठलेला आहे. या संदर्भात आपल्या बरोबर बोलण्यासाठी आपले क्रीडा समीक्षक संदीप चव्हाण आहेत. संदीप सर, भारतानं 300चा पल्ला पार केलेला आहे, भारतानं 319 रन्स केलेले आहेत आणि आता PAKISTAN समोर 320 रन्सचं TARGET ठेवलेलं आहे. काय सांगाल या संदर्भात?
आतापर्यंत जर ह्या MATCH च्या मध्यंतरापर्यंत जर आपण विचार केला तर नक्कीच भारताचं पारडं जे आहे ते वरचढ आहे. ज्या पद्धतीने भारतीय बॅट्समननी, जसं आपण कालचं म्हणत होतो की छोट्या छोट्या पार्टनरशिप होणं महत्वाचं होतं, परंतु ज्या पद्धतीने रोहित शर्माने सुरुवात करून दिली, त्याला शिखर धवनची साथ मिळाली, ही पार्टनरशिप मला वाटतं खूप निर्णायक ठरली. आणि त्याच्यावरच नंतर विराट कोहली आणि युवराजने ज्या प्रकारे सावधपणे फटकेबाजी केली आणि शेवटच्या टप्प्यात हार्दिक पंड्याने जे काही आतषबाजी केलेली आहे, मला असं वाटतं भारताने विजयाच्या दिशेने एक पाऊल आपलं टाकलेलं आहे. पावसाची शक्यता आहे, त्यामुळे डकवर्थ लुईसचं जे गणित आहे ते मांडलं जाणार आहे पुन्हा, आणि त्यामुळे हे आव्हान जे आहे पाकिस्तानसाठी अधिक अवघड होणार आहे. मला असं वाटतं त्याचा फायदा जो आहे हा नक्कीच भारताला मिळाल्याशिवाय राहणार नाही. प्रथमेश,
नक्कीच भारताला फायदा मिळेल असं वाटतंय. पावसाचं सावट असताना देखील भारतानं 319चा पल्ला गाठलेला आहे. अशा वेळेला आता बॉलर्सच्या कामगिरीकडून काय अपेक्षा आणि तुम्ही कसं बघता आता?
आज आपण पाहिलं की ह्या याच्यामध्ये भारतीय बॅट्समननी पाकिस्तानच्या तेज आणि स्पिनर या दोघांचीही तशी प्रकारे धुलाई केलेली आहे. परंतु ज्या पद्धतीने आता खेळपट्टी वळण घेते, विशेषतः आता उत्तरार्धामध्ये ही जी खेळपट्टी आहे ही मला असं वाटतं भारतीय वेगवान गोलंदाजांना अधिक साथ देईल. आणि जर तू भारतीय टीमवर जर नजर टाकली तर आज 4-4 बॉलर घेऊन भारतीय टीम मैदानात उतरलेली आहे. तर मला असं वाटतं की एकंदरीत भारताची जे कागदावरती लढाई जी आहे, कागदावरचे जे आराखडे जे आहेत, डावपेच जे आहेत ते योग्य पडलेले आहेत. त्यामुळे भारताला हा अपर हँड असणार आहे. आणि ज्या प्रकारचं आव्हान आता पाकिस्तानच्या समोर असणार आहे, धावा आणि बॉलचं जे गणित असणार आहे त्याच्यामुळे नक्कीच PAKISTAN बॅकफूटवर गेलेलं आहे. मला असं वाटतं हे 320 आव्हान जे आहे हे डकवर्थ लुईसमध्ये अजून अवघड जाईल, कारण आपण विकेट जे आहेत हाताशी ठेवलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये ह्या पुढच्या जो आता 48 षटकांचा खेळ होईल त्याच्यामध्ये BHARAT नक्कीच वरचढ असेल.
धन्यवाद संदीप सर, तुम्ही केलेल्या विश्लेषणासंदर्भात. भारतानं PAKISTAN समोर 320 रन्सचं TARGET ठेवलेलं आहे. शेवटच्या ओव्हरमध्ये हार्दिक पांड्यानं 3 सिक्स मारत भारताला 300 रन्सचा पल्ला गाठण्यासाठी मदत केली आहे. रोहित शर्मानं 91 रन्सची तुफानी खेळी केली आहे आणि रोहित शर्माच्या 191 रन्सच्या तुफानी खेळीच्या जोरावर भारतानं PAKISTAN समोर आता 320 रन्सचं TARGET ठेवलं आहे.